आणि यानंतर आतापर्यंतच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात शंभर मधून. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये निकालानंतर देखील गोंधळ पाहायला मिळतोय. भाजपच्या prasad lad यांनी फेर मतमोजणीसाठी अर्ज केलाय. अनेक प्रतिस्पर्धी उमेदवार आणि prasad lad यांच्या पॅनलच्या उमेदवारांमध्ये काही मतांचा फरक असून फेर मतमोजणीत आणखी स्पष्ट निकाल येईल असं लाड यांचं म्हणणं आहे. या निवडणुकीत भाजपचा एकवीस पैकी सात जागांवर विजय झालाय. ठाकरे ब्रँड कधीही संपणार नाही. बेस्ट निवडणूक निकालानंतर संजय राऊतांची प्रतिक्रिया. बेस्टची निवडणूक ही छोटी निवडणूक असून तिथं कोणती युनियन मजबूत आहे त्यावर निकाल अवलंबून असल्याचं देखील राऊतांनी म्हटलंय. निकालानंतर भाजपच्या keshav upadhye यांनी ठाकरे बंधूंना डिवचलं. दोन शून्यांची बेरीज शून्यच. एकीकडे गमावण्यासाठी काहीही राहिलेलं नाही आणि दुसरीकडे कमवण्यासाठी काहीही राहिलेलं नाही अशी keshav upadhye यांची एक्सपोस्ट. बेस्ट पतपेढी निवडणुकीतील ठाकरे बंधूंच्या पॅनलच्या पराभवानंतर prasad lad यांनी डिवचलं. जागा दाखवली अशी एक्सपोस्ट prasad lad यांनी ठाकरे बंधूंना उद्देशून केली आहे. navi mumbai त आमदार rohit pawar यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा मोर्चा. सिडको कार्यालयावर काढण्यात आला मोर्चा. ब्रिटिशांकडून मिळालेल्या चार हजार एकरहून अधिक जमिनीतून दोन हजार चोवीस मध्ये पंधरा एकर जमीन सिडको अध्यक्ष sanjay shirsat यांनी Biwalkar कुटुंबाला नियम डावलून दिल्याचा आरोप. शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणी. सिडको जमीन घोटाळ्याबाबत amit शहांसोबत चर्चा झाली. खासदार संजय राऊतांची माहिती. आपण स्वतः amit shah यांना कागदपत्र दाखवल्याचीही संजय राऊतांची माहिती. ब्रिटिशांनी बिवलकरांना दिलेली जमीन ही सरकारकडे आहे. विद्यमान मंत्री sanjay shirsat यांनी सिडकोचे अध्यक्ष होतात. सगळे नियम बाजूला सारून पहिल्याच बैठकीमध्ये यातील सुमारे पंधरा एकर जमीन Biwalkar कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यांनी मोठा आर्थिक व्यवहार देखील केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. मुंबईच्या दादरमधील कबूतरखाना आंदोलन प्रकरणी अखेर गुन्हा दाखल. दादर पोलिसात एकशे पन्नास जणांवर गुन्हा दाखल. मनपाकडून तक्रार न आल्यामुळे पोलिसांकडूनच गुन्हा दाखल. राज्यात पंचवीस ऑगस्टला varah jayanti साजरी करण्यात यावी, आमदार nitesh राणेंची मागणी. हा दिवस राज्यात varah jayanti उत्सव म्हणून घोषित करण्यात यावा. शासनातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करावं. शाळा महाविद्यालयात वराह भवनाचा इतिहास व्याख्यानाद्वारे सांगण्यात यावा अशी नितेश राणेंची पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे मागणी. उपराष्ट्रपती पदासाठी एनडीएचे उमेदवार cp radhakrishnan उमेदवारी अर्ज दाखल केला. राधाकृष्णन यांच्यासोबत पंतप्रधान narendra modi, केंद्रीय मंत्री आणि एनडीएच्या मित्रपक्षांचे खासदार उपस्थित होते. पंतप्रधान मोदी यांचंही नाव प्रस्तावकांमध्ये आहे. एकवीस ऑगस्ट ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख असून नऊ सप्टेंबरला मतदान होईल आणि त्याच दिवशी निकाल जाहीर होईल. केंद्र सरकार पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्र्यांना हटवणारा कायदा आणणार. गंभीर गुन्ह्यात सलग तीस दिवस अटक झाल्यास पदावरून हटवलं जाणार. केंद्रीय गृहमंत्री amit shah आज संसदेत विधेयक मांडण्याची शक्यता.
देशातील अनाथ मुलांच्या संख्येत वाढ. दोन हजार सत्तावीसच्या जनगणनेवेळी अनाथ मुलांच्या सर्वेक्षणाची सुद्धा तरतूद करा. खासदार ravindra waikar यांनी लोकसभेमध्ये सभागृहाचं लक्ष वेधलं. दिल्लीच्या मुख्यमंत्री rekha गुप्तांवर हल्ला. जनता दरबारादरम्यान अज्ञाताकडून हल्ला. भाजपमधल्या सूत्रांची abp network ला माहिती. सिव्हिल लाईन्स भागातल्या सरकारी निवासस्थानी हल्ला. केंद्र सरकारने online gaming संदर्भामध्ये मोठा निर्णय घेतलाय. online gaming संदर्भात आज लोकसभेत विधेयक मांडलं गेलं आणि या विधेयकाला मंजुरी मिळाली आहे. digital gaming संदर्भातील पैशांशी संबंधित सर्व गेमिंग व्यवहार पूर्णपणे बंद करणं हा या विधेयकाचा मूळ उद्देश आहे.